कोपरगाव शहरातील रयत शिक्षण संस्थेच्या एस एस जी एम कॉलेजचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर रमेश सानप हे शासकीय नियमानुसार व नियत वयोमानानुसार एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त झाले. त्यामुळे रयत शिक्षण संस्थेने एस एस जी एम कॉलेजच्या प्रभारी प्राचार्यपदी महाविद्यालयातील मराठीच्या सिनियर प्राध्यापिका डॉक्टर उज्ज्वला भोर यांची नियुक्ती केली आहे. एस एस जी एम कॉलेजच्या प्राचार्यपदी पहिल्यांदाच महिलेची नियुक्ती झाली आहे. प्राध्यापिका उज्ज्वला भोर यांनी पाथर्डी येथील बाबूजी आकाड महाविद्यालयात पंधरा वर्ष प्रभावीपणे सेवा केली असून तेथील परिसर व सांस्कृतिक वर्तुळातही आपल्या कार्याने वेगळी ओळख निर्माण केली आहे. पाथर्डी साहित्य संमेलनाचे कार्याध्यक्षपदही त्यांनी भूषवले आहे. रयत शिक्षण संस्थेत दोन हजार दहापासून त्या मराठीच्या प्राध्यापिका म्हणून कार्यरत झाल्या. लोणंद, सातारा, श्रीरामपूर येथे त्यांनी आपली सेवा बजावली असून मराठी विभाग प्रमुख, मराठी संशोधन केंद्र समन्वयक, राष्ट्रीय सेवा योजना विभागीय समन्वयक, पुणे ते पंढरपूर पायी दिंडीच्या दिंडी प्रमुख अशा विविध जबाबदाऱ्या त्यांनी यशस्वीपणे सांभाळल्या आहेत. दोन हजार एकोणीस साली प्रोफेसरपदी त्यांची निवड झालेली असून रयत शिक्षण संस्थेतील त्या पहिल्या महिला प्रोफेसर ठरल्या आहेत. सातारा येथे कार्यरत असताना कर्मवीर विद्या प्रबोधिनीमध्ये त्यांनी वेगवेगळ्या जबाबदाऱ्या सांभाळल्या आहेत. त्यांनी संपादित केलेल्या भरारी या वार्षिकातील लेखांना पारितोषिके मिळाली आहेत. संशोधन क्षेत्रातही त्यांनी आपली वेगळी अशी ओळख निर्माण केली आहे. त्यांच्या मार्गदर्शनाने चार विद्यार्थी नेट सेट पात्रता परीक्षा पहिल्या प्रयत्नात उत्तीर्ण झाले आहेत. विद्यापीठ अनुदान आयोगाला त्यांनी आपला दीर्घ संशोधन प्रकल्प सादर केलेला असून एम फिल, पी एच डीच्या मार्गदर्शक म्हणूनही त्या कार्यरत आहेत. भोर यांच्या नियुक्तीने सर्वांनी त्यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी प्राध्यापिका उज्ज्वला भोर यांनी MY NEWSशी बोलताना आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
एक महिला म्हणून तुम्हाला या महाविद्यालयात प प्रथमच एक संधी मिळालेली आहे. काय वाटतं तुम्हाला आणि प्राचार्य म्हणून तुम्ही कशी भूमिका बजावली?
रयत शिक्षण संस्था आणि आमचे Shri Sadguru Gangagir Maharaj science Gautam arts and Sanjeevani commerce college या कॉलेजच्या स्थानिक व्यवस्थापन समितीचे सर्व चेअरमन आणि सर्व मान्यवर सदस्य, त्यामध्ये विशेषतः रयत शिक्षण संस्थेचे व्हाईस चेअरमन आणि आमच्या वि कॉलेज विकास समितीचे चेअरमन आदरणीय भगीरथ काका शिंदे या सर्वांच्या विषयी मी प्रथमतः कृतज्ञता व्यक्त करते की एक महिला म्हणून त्यांनी मला ही प्रभारी प्राचार्यपदाची धुरा सांभाळण्याची संधी दिली. या संधीचं सोनं करण्याचा माझ्या परीने मी निश्चितच प्रयत्न करेल, कारण यापूर्वीचे प्राचार्य सन्माननीय डॉक्टर रमेश सानप सर यांनी न्याक समितीची महाविद्यालयाला भेट घडवून महाविद्यालयाला एका चांगल्या उंचीवर नेऊन ठेवलेलं आहे. महाविद्यालयाला ए डबल प्लस हे अतिशय उच्च दर्जाचं असं मानांकन मिळालेलं आहे. हे मानांकन टिकवून टिकवण्याबरोबरच समाजामध्ये जो एक विश्वासार्हता जी महाविद्यालयाविषयी निर्माण झालेली आहे ती उत्तरोत्तर वाढविण्याचं काम करण्याचा प्रयत्न मी माझ्याकडून नक्कीच करेन. त्यासाठी अधिकचं काही जे काही करता येईल त्यासाठीचा प्रयत्न माझा असेल आणि मला वाटतं यासाठी माझे सर्व सहकारी देखील तितकंच योगदान देतील.